नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
आपण प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित येऊन माझा उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी भरला. आपण सगळ्यांचं सहकार्य लागलं. पण आज ही जी शक्ती आहे पुढील वीस दिवसापर्यंत शांत होऊ नये एवढी जबाबदारी या सगळ्या तरुणावर राहणार आहे.
नाही नाही, इथं कोपऱ्यात सावलीला थांबलोय बघ शंभर मीटरावर. तू गाडी घे, गाडी घेऊन ये.
प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाला सांगून बाबा वंचित बहुजन आघाडीलाच का मत द्या, तो तेवढा आपण अगदी काळजीपूर्वक वीस दिवस वंचित बहुजन आघाडीसाठी द्यावेत. आपण या ठिकाणी आलात, सहकार्य केलं, ह्या उन्हात तानात आपण कष्ट घेतलेत, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. सर्वांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
फॉर्म भरलेला आहे आणि तो फॉर्म अगदी उत्तमरित्या व्यवस्थित भरलेला आहे आणि आपले अधिकृत उमेदवार डी सी पाटील सर आहे आणि खरंच उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आज फॉर्म भरायच्या निमित्तानं जो उत्साह बघितला तो खूपच महत्त्वाचा होता आणि हा उत्साह खरं तर रोजच्या रोज वाढला पाहिजे. सात तारखेला सात मे रोजी पाच वाजेपर्यंत आपल्याला हा उत्सव टिकायला पाहिजे आणि आपण ते टिकवाल. प्रत्येक मतदार कसा बूथपर्यंत येईल ही जबाबदारी आपली आहे, कारण आपण तिथंच कमी पडत असतो, तर ह्यावेळी तिथं कमी पडायचं नाही. मतदाता मत द्यायला तयार आहे. साहेबांनी सगळं वातावरण तयार केलंय, ग्राउंड क्लिअर आहे. इतर पक्षातला बेबनाव, फुटाफुटी, बाकी सगळ्या गोष्टीच्या अगेन्स्ट आपल्याकडं खूप निर्भयपणे आपले मतदार मतदान करायला तयार आहेत. फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना भूमिका सांगणं आणि त्यांना ह्याच्या बूथपर्यंत घेऊन येणं ही जबाबदारी आपली आहे आणि तुम्ही ती पार पाडाल अशी अपेक्षा करते आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा.